जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कवसे. सध्या मी अ, गडचिरोलीमध्ये आहे आणि गडचिरोलीमध्ये भंते विनयाचार्य यांची नुकतीच सभा झाली आणि त्या सभेमध्ये एक अ, ऊर्जावान भाषण करणारी अ, आपली धम्म भगिनी आहे. अ, मी तुम्हाला सांगू इच्छिते, जेव्हा हिचं भाषण चालू होतं तेव्हा बाजी बाजूला एक मोठा असं डीजे वाजवत होता, पण भाषणाची ऊर्जा मात्र एवढी होती की खतरनाक ऊर्जा होती. लोकांनी तो डीजेचा आवाज ऐकला नाही, पण मात्र हिच्या भाषणाचा आवाज ऐकला. ताई, काय सांगशील? खूप मस्त ऊर्जावान भाषण केलं, काय करतो तू नेमकं?
अ, मी ॲडव्होकेट प्रियंका चव्हाण आहे आणि बल्लारशाह तालुक्यामध्ये राहते.
हे सोडून दे. अरे वा. हम्म.
माझी स्वतःची सेल्फ फायनान्स शाळा आहे, अ, मातोश्री रमाबाई आंबेडकर पब्लिक स्कूल.
अच्छा. हम्म.
आणि खरं तर सांगायचं म्हणजे त्या शाळेमध्ये सुद्धा, माझी जी शाळा ज्या एरियामध्ये आहे त्या शाळेमध्ये मायग्रेटेड लोक आहेत युपी साईड, उत्तर प्रदेशचे.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि त्या मुलांना मी शिकवते. अगदी दोनशे रुपये महिन्यामध्ये शिक्षण देतो आम्ही.
क्या बात.
आणि अ, भारतीय संविधान आणि जे स्टेट बोर्डचं एज्युकेशन आहे ते आपण अ, सर्वात कमी पैशामध्ये एकदम चीप याच्यामध्ये शिकवतो.
हम्म. हम्म.
ते माझं कार्य आहे, बाकी समाज कार्य करत असते.
हम्म. हम्म.
आणि आता जे आपलं जे आता सध्या महाबोधी विहारचं आंदोलन सुरू आहे त्याविषयी मला असं बोलू वाटते की बाबासाहेबांनी एक ब्रीदवाक्य दिलं होतं that I believe that my people will sacrifice everything to establish Buddhism in this country.
हम्म. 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 बिलकुल.
म्हणजेच की बाबासाहेबांनी अपेक्षा केली, बाबासाहेबांनी आपले चार लेकरं जे आहेत या देशासाठी आणि आपल्यासाठी जे आहेत अ, गमावले आहेत, सॅक्रिफाईस केले आहेत.
हम्म.
तर मला असं वाटतंय की आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत आणि आपली हे नैतिक जिम्मेदारी आहे की आपण आपल्या प्राणाच्या मोलाने झटलं पाहिजे.
उभे राहा. हम्म. उभे राहा इथं. या ना समोर. बिलकुल.
आणि बाबासाहेबांनी हेही सांगितलं होतं की या देशामध्ये एकच लढाई झाली आहे हजारो वर्षापासून तर आजपर्यंत, आणि ती लढाई आहे ब्राह्मणिझम वर्सेस बुद्धिझम.
हम्म.
हे तेवढंच सत्य आहे की या देशातून, या पृथ्वीवरून बुद्धांचं अस्तित्व कोणी हलवू शकत नाही, कारण जे काही सत्य आहे, जे काही चांगलं आहे, मानवतावादी आहे ते बुद्ध आहे. आणि या पृथ्वीवरून कोणीही सत्य, चांगलं आणि मानवतावाद संपवू शकत नाही. म्हणून बुद्धांचं अस्तित्व तर तुम्ही मूर्त्या तोडा, तुम्ही काहीही करा, पण अस्तित्व संपू शकणार नाही आहे.
बिलकुल. काही थोडा.
पण सध्या ते जे जे विहार आहे आपलं बौद्धगयाचं, ते भा-, जसं भारतीयाचं संविधान आर्टिकल ट्वेंटी सिक्स म्हणतं की अ, जे काही रिलिजियस लोक असतात त्यांच्याकडे त्यांचं धम्माचं जे काही स्थान असतो किंवा टेम्पल असतं, मस्जिद असतं, चर्च असतं, हा, तर मग फक्त आपल्या बुद्धिस्ट लोकांसाठीच हा संवि-, संविधानिक कायदा वेगळा कसा काय चालत आहे?
हम्म. तो त्यांना अधिकार दिलाय आर्टिकल सव्वीस ने. हम्म.
आपल्या बुद्धिस्ट लोकांसाठी यांनी असंवैधानिक अशी तरतूद का केली आहे ज्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की आठ लोकांमधनं चार लोक हिंदू असतील?
हम्म.
अरे आपल्याला चार ते हिंदू लोक का पाहिजेत जे आपले बुद्धिस्ट, अ, महाबोधी विहार कंट्रोल करतील? आम्ही बुद्धिस्ट लोकांनी कधीच, अ, ही मागणी नाही घेतली. आम्ही सक्षम आहोत.
बिलकुल.
आमच्याकडे बुद्धिस्ट भिक्खू आहेत, भंते विनाचार्यासारखे भिक्खू आहेत जे महाबोधी विहारला चांगलं सक्षमपणे आणि बुद्धांचे अस्तित्व सांभाळू शकतात. तर मला असं वाटते की या कायद्यासाठी, याला रिपील करायसाठी आपण, तमाम बुद्धिस्ट लोकांनी हे हे दिल्लीला बारा फरवरी दोन हजार सव्वीस ला जाऊन हे सांगायचं आहे कि हम बुद्धिस्ट लोग जिंदा है और अगर कोर्ट पूछती है कि बुद्धिस्ट लोग कहाँ है, तो चलो चलते हैं दिल्ली बारह फरवरी को और दिखाते हैं कि हमारा जन सैलाब जो है वो कितना है.
हम्म. हम्म. नाही ताई, तू वकील पण आहे, तुला अ, अ, कायदा वाचलाय का तू? हो, हा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बीटी ऍक्ट आहे.
हा हा जसं बीटी ऍक्टचं जे म्हणजे नाईन्टीन फोर्टी नाईनचा हा ऍक्ट आहे आणि त्याचं जे सेक्शन थ्री आहे त्याच्यामध्ये कमिटीचं कॉन्स्टिट्यूशन लिहिलं आहे. म्हणजे कमिटीमध्ये काय असलं पाहिजे की ऑलमोस्ट एक चेअरमॅन असते आणि आठ सदस्य असतात आणि त्या आठ मध्ये त्यांनी असं म्हटलंय की चार बुद्धिस्ट आणि चार हिंदू असले पाहिजे.
हम्म. चार हिंदू आणि जो अध्यक्ष आहे तो पण हिंदूच.
महा हा, तर तेच अनकॉन्स्टिट्युशनल आहे ना, कारण Article twenty seven of Indian Constitution सांगतं ना आपल्याला की जसं आता मुस्लिम लोक आहेत तर त्यांची मस्जिद मुस्लिम लोक सांभाळतात, कोणते हिंदू किंवा ख्रिश्चन किंवा बुद्धिस्ट सांभाळत नाही.
हम्म. हम्म. बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि तसंच हिंदू लोकांसाठी पण अशी कुठली तरतूद नाही आहे ना, बरोबर?
बरोबर.
तर मग फक्त बुद्धिस्ट लोकांसाठीच हा अनकॉन्स्टिट्युशनल कायदा का पास करून ठेवला आहे एवढ्या म्हणजे एकशे चाळीस वर्षापासून? म्हणजे भंते सुरेश ससाई यांनी हा लढा दिला, त्याच्यानंतर आता पंचवीस मध्ये भंते विनाचार्य म्हणजे जेलामध्ये जात आहेत, तर हा असंवैधानिक
सुरुवातीचा लढा धम अनागारिक धम्मपालन दिला होता.
हा तर एवढ्या साऱ्या भंतेजींचं सॅक्रिफायसेस आहे हो ना. तर मग का फक्त बुद्धिस्ट लोकांसाठीच का? म्हणजे तुम्हाला का हजारो वर्षापासून बुद्धांचं अस्तित्व संपवायचं आहे? तुम्ही त्याच्यावरती ताबा याच्यासाठीच ठेवला आहे कारण की तुम्हाला बुद्धांशी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला बुद्धिझमशी प्रॉब्लेम आहे.
हम्म. नाही, पण जेव्हा प्रधानमंत्री व- देश विदेशात जातात तेव्हा सांगतात गर्वाने की आम्ही बुद्धाच्या देशामधून आलेलो आहोत.
हा, कारण की त्यांच्याकडे पर्याय नाही आहे ना.
हम्म.
त्यांनी तोंडावर तर तेच बोलतील, पण इथे मात्र ते आपल्या संघटनेच्या माध्यमातून करत काय आहे? त्यांनी बुद्धिझम आणि बुद्धांनी त्यांच्या धम्माला, मानवतावादी धम्माला जे आहे किड्यासारखं बनवून नाही का त्याला खतमच करण्याचा प्रयास करत आहेत ना. म्हणूनच तर त्यांची हे इच्छा आहे.
महाबोधी महाविहार जरी एवढ्या एकशे चौतीस वर्षापासून त्यांचा कब्जा अ- आहे, पण मात्र बुद्धाचे विचार ते संपवणं संपू शकतील असं वाटते?
नाही नाही, याचं उत्तर मी अगोदरच दिलं की बुद्धां जे काही या जगामध्ये चांगलं आहे आणि खरं आहे ते बुद्धिस्ट बुद्धिझम आहे.
हा.
तर मग बुद्धांचं अस्तित्व कधीच संपणार नाही आहे, पण त्या विहारामध्ये जे लोक बसतात कंट्रोल करायला, मॅनेज करायला, त्यांना तर तिथून बाहेर काढावं लागेल ना, कारण त्यांनी बुद्धांना विष्णूचा अवतार म्हणून सांगत आहेत ना. बुद्धां बुद्धिझम त्यांनी बुद्ध तर म्हणत आहेत, पण त्यांनी अवतार म्हणून सांगत आहेत. पण आपल्याला हे सांगायचं आहे ना, बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी आपल्याला दिली, आपल्याला हे लोकांना पटवून सांगायचं आहे, आपल्याला आपल्या लोकांना सांगायचं आहे की बुद्ध हे मार्गदाता आहेत आणि मोक्षदाता नाही आहेत. आणि याला सिद्ध करायसाठी म्हणून त्या विहारामधून, त्या मोदी विहारामधून या पंडित लोकांना बाहेर काढणं हे अत्यंत मोलाचं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे, घटनेमध्ये जो तो काला म्हणजे काळा कानूनच आपण म्हणतो, असं असतानाही आतापर्यंत अ, इथल्या न्यायालयाने त्यावर का बरं गंभीरता नाही घेतली असेल? कारण बा- आपल्या धर्माचे सुद्धा वकील आहे, तू सुद्धा वकील आहे आणि आणि ब- किती सारे वकील आहे. आता तर सीजेआय आहे, भूषण अ, गवई साहेब आहे, नाही का? पण तरी पण या कायद्याला निरस्त का केलं नाहीये?
कसं होऊ शकते निरस्त?
आता जसं आपण बघतो कम्प्लिटली हे दिसते की अनकॉन्स्टिट्युशनल पद्धतीने त्यांनी आपल्यावर कंट्रोल ठेवला आहे, म्हणजे ते बायस्ड आहेत, म्हणजे ते निष्पक्ष काइंड ऑफ आहेत, म्हणजे ते एका आपल्या विचारसरणीला, म्हणजे जे आर एस एसची विचारधारा म्हणा किंवा मनुवादी विचारधारा म्हणा, ते त्यालाच घेऊन चालले आहेत, बरोबर.
बिलकुल,
तर आपल्याला जसं बाबासाहेबांनी आपल्याला पिढ्यानपिढ्यांपासून पुस्तकांच्या माध्यमातून जागृत करण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला आपला इतिहास जाणीव करून नाग जसं नागांचं आणि आर्यांची जी लढाई झाली, सम्राट अशोकांनी कलिंगाचा वार केल्यानंतर बुद्धिझम स्वीकारलं, म्हणजे हे सगळं इतिहास जाणीव करून, बरोबर, आपल्याला जनाक्रोश आंदोलन करून या कायद्याला रिपील करण्यासाठी प्रयत्न करावा लागेल.
म्हणजे बस आंदोलनाचाच पर्याय आपल्याकडे, एक मोठ्या प्रमाणात आंदोलन.
नाही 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 आपण कोर्टाच्या माध्यमातूनही करू, बरोबर.
बिलकुल, हम्म,
पण कसं आहे की जसं आता असं म्हटलं आहे ना, कोर्टाने कदाचित विचारलं आहे की बुद्धिस्ट लोगों की संख्याही नाहीये, तर आपल्याला ते सांग दाखवावं लागेल ना, बरंच हो की नाही, आपल्याला दाखवावं लागेल.
बिलकुल.
आणि जास्त जसं आता भिक्खूंनी पण सांगितलं की most of the Buddhist community ही कुठे महाराष्ट्रामध्ये आहे, बरोबर. तर इथल्या महाराष्ट्राच्या लोकांनी तिथे जाणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम काय आहे ना, हा महाराष्ट्राचे पर्टिक्युलर बुद्धिस्ट आहेत त्यांना तिथे जाऊन आंदोलन करणं गरजेचं आहे.
इथल्या महाराष्ट्रातल्याच लोकांनी जे आहे
होत काय आहे की कारण आपण युपी आणि बिहारमध्ये नाही, आपलं अस्तित्व तिथे आहे, आपले विहार तिथे आहे, पण आपली कम्युनिटी इथे आहे, त्यामुळे गॅप येत आहे.
कम्युनिटी असं आता तर भारतभरच आहे, संपूर्ण भारताचाच बुद्धिस्ट लोक आहे, तर सगळ्याचीच जबाबदारी आहे महाबोधी महाविहार मुक्त करण्याची, फक्त महाराष्ट्राचीच नाही ना.
नाही आहे, नक्कीच सगळ्यांची आहे, पण असतं ना की जसं आता प्रियंका चव्हाण.
नक्की. तुझं नाव? प्रियंका चव्हाण आहे आणि ॲडव्होकेट आहे आणि खरोखर तिचं भाषणही खुद्द खुद म्हणजे खूप छान तिनं भाषण दिलेलं आहे आणि त्यांचे आई वडील पण आहे, आपण बघू शकता. आई या ना अशी थोडं म्हणजे अशी संतान अशी प्रत्येकच आई बापांना लाभली पाहिजे, कारण ती शिक्षण घेतलं वकिलीचं खरोखर आणि वकिलीचं शिक्षण तिनं घेतलं आणि कायद्यामुळे ते एवढी मोठी बोलू शकते, लढू शकते. तुम्ही काय सांगाल, तुमची मुलगी आज भंते विनाचार्याच्या मंचावरून तिनं भाषण दिलेलं आहे, चांगलं भाषण दिलं आहे, पण योगायोग तिच्या भाषणाच्या वेळी डीजे चालू होता, म्हणूनच मी तिचा इंटरव्ह्यू घेत आहे.
मला असं वाटते की प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये झोकून द्यावं आणि बाबासाहेबांनी जो आपल्याला एक वा धम्माचा एक वारसा दिला आहे की या जगामध्ये बुद्धाचं अस्तित्व आपल्याला नव्याने कायम करायचे आहे, तर त्याकरिता प्रत्येक आंबेडकरवादी व्यक्तीने आणि जो स्वतःला बुद्धिस्ट म्हणतो अशा व्यक्तीने भंते विनाचार्य यांनी जे आज हाक दिले आपल्याला, तर त्यांच्या हाकेला हाक देऊन आपण बारा फरवरी दोन हजार सव्वीसला दिल्लीमध्ये आपल्या बौद्धांची जास्तीत जास्त संख्या दाखवून या मनुवादी सरकारला आपण दाखवून दिलं पाहिजे की आपल्या बौद्धांची संख्या खूप आहे. आणि मला माझ्या मुलीवर गर्व आहे की ती सुद्धा या चळवळीमध्ये पूर्ण आपल्या वेळ प्रत्येक गोष्टीमध्ये ते सक्रिय कार्य करतायत, मला याचा गर्व आहे.
तुम्हाला पण तुमच्या मुलीवर गर्व असायला पाहिजे.
हो, खूप भरपूर गर्व आहे माझ्या मुलीला, कारण की ती जेव्हापासून लहान होती ती पप्पासोबत म्हणजे स्टेजवर जायची वगैरे.
हम्म. अच्छा, म्हणजे हे पण सामाजिक क्षेत्रात राबणारे
जेव्हा पाचवी सहावी मध्ये होती ती तेव्हापासून तिने स्टेजवर एक गाणं म्हटलं होतं, माझ्या भीमा माझ्या घरात भीम, माझ्या दारात भीम, माझ्या मनात जय भीम आहे, असं तिनं गाणं म्हटलं होतं.
बोलण्यावरून वाटतं त्यांच्या मला. दारात भीम, मनात
आणि तिला भरपूर डेअरिंग आहे आणि ती म्हणजे एक सच्चा कार्यकर्ता म्हणतो ना तशी आहे. आणि जसे आपण जे आपल्याकडे जे मालमत्ता असते आपल्यानंतर आपल्या मुलांना होते ना, तर माझं एक म्हणणं आहे की प्रत्येक आईवडिलांना की जे आपली प्रॉपर्टी राहते ते आपल्या मुलांना देतो ना, तसंच हा जो वारसा आहे बाबा बाबासाहेबाचा आणि बुद्ध जे आपल्याला मिळाला आहे, बाबासाहेबामुळे आपल्याला बुद्ध मिळाला आहे, तर बाबासाहेबांना आपले मुलं गमावले आहे, बरोबर आहे की नाही?
तो पण दिला पाहिजे,
तर प्रत्येक आईवडिलांनी पण आपला एक तरी मुलगा मुलगा आपल्या समाजाला दान करा, चळवळीला दिला पाहिजे, समाजाला नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
चळवळीला दिला. तुम्ही मुलीला रोखत तर नाही ना कुठे जायचं असलं तर?
मी इवन एकटीला सोबत पण राहतो, पण मी माझ्या मिस्टरला, आता माझ्या लग्नाला चौतीस वर्ष झाले, माझ्या मिस्टरला मी कधी रोखलं नाही ना पैशासाठी, म्हणजे समाजकार्य करतात ते, स्वतःचा जवळचा पैसा लावतात आणि आपला वेळ पण देतात, पण मी हो पण कधीच मी त्यांना काही रोखलं नाही की तुम्ही हे नको करा ते नको.
एकटीला जाऊ देता तिला? फळ मिळालं मुलीच्या माध्यमातून.
माझा म्हणजे त्यांच्याशी माझा बहुत पाठिंबा आहे आणि माझे गुरु म्हटलं तरी चालते, माझे मिस्टर गुरु. आणि मी दहावी पर्यंत शिक्षण घेतली होती. माझ्या लग्न झाल्यानंतर मला माझ्या मिस्टरनी एम ए पर्यंत शिकवलं.
अच्छा,
माझ्या दोन मुलं पण चांगले कॉन्व्हेंटमध्ये शिकले, त्यांना पण घडवले. आणि यांचा माझ्या मिस्टर अजय चव्हाणचा बहुत म्हणजे वाटा आहे न, त्यांच्या पावलावर मुलगी पाऊल म्हणजे दोन म्हणजे जास्तच पाऊल टाकत आहे म्हटलं तरी पण चालते, म्हणून खूप गर्व आहे न ती अशीच ती नाही का कार्य करत राहणार समोर पण.
नाही नाही, नक्कीच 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 हे जे दाम्पत्य आहे ना यांचा एक आदर्श घेण्यालायक आहे, कारण आपल्या मुलीला त्यांनी समोर केलं. चळवळीमध्ये मुलगी आजही राबते आहे, समाजासाठी ते भांडते आहे, महाबोधी महाविहारासाठी ते सुद्धा लढा देणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये अशी मुलगी जी आहे जन्माला आली पाहिजे. आणि मी पण जर माझा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलींना असं बिनधास्त सोडा, समाजामध्ये काम करू द्या, तिला शिक्षण शिकू द्या. म्हणजे शिक्षणाचं तर खूपच बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या मंत्रानुसार आपल्या मुलांना शिकवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आता ही तर मग लॉयरच आहे, आधी लॉयर म्हटल्यावर तर ती कुणाच्या बापाला भिणारीच आहे आणि भीमाची मुलगी आहे. तर नक्कीच खूप छान तुम्हाला म्हणजे तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि तुला सुद्धा शुभेच्छा आमच्या डब्ल्यू एच न्यू न्यूजकडून. तर नक्कीच महाबोधी महाविहाराचा जो लढा भंते विनाचार्याच्या नेतृत्वामध्ये जो चालू आहे आणि त्यांनी जे सांगितलं का बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दिल्लीमध्ये या, तर नक्कीच तुम्ही दिल्लीमध्ये या आणि महाबोधी महाविहार मुक्त करूया. बघत राहा, तुम्ही पण या,
आम्ही पण आम्ही पण दिल्लीला जाऊ, आम्ही पण दिल्लीला जाणार आणि आपण सुद्धा सर्वे दिल्लीला
आम्ही पण दिल्लीमध्ये राहणार आहोत बाराला, आणि
दिल्लीला या,
याल अशी मी सगळ्यांना विनंती करते.
जास्तीत जास्त लोक कसे नेता येईल तो सुद्धा आमचा प्रयत्न राहील.
प्रत्येकाने एक मन सोबत घेऊन या.
हो, एक काय दहा माणसं
नाही, आम्ही दहा माणसं सोबत घेऊन जाऊ.
बघा बाबा, छान छान, तुम तुम्हाला तुमचं खूप छान
सोबत घेऊ,
मी दहा माणसं घेऊन जाणार.
अभिनंदन तुमचं. तर तुम्ही सुद्धा ही यांनी दहा आणले, कमीत कमी तुम्ही सुद्धा पाच जरी घेऊन आले तर नक्कीच करोडोच्या संख्येमध्ये आपण दिल्ली गाठूया आणि तिथल्या म्हणजे सरकारला दाखवून देऊया की आता आमचं बौद्ध विहार, महाबोधी महाविहार हे आमचं आहे आणि ते आम्ही घेणारच आहोत.
आमची स्वतःची स्कॉर्पिओ आहे, आम्ही त्याच्यामध्ये करू.
बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.